नमस्कार मंडळी, हे बघू शकतात आज बटाट्याची भजी करायचा नियोजन ठरलेलं आहे. आणि इथं आपण थोडंसं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एकदम आमच्या शेतातील हरभऱ्याचं मस्तपैकी, आणि ते दळून आणून पीठ केलेलं आहे. एकदम पौष्टिक राहणारे भजे हे बघा. आणि ते बटाटे आहे आणि याचे बारीक बारीक तुकडे करायचे, जेणेकरून आपल्याला मस्त खायला पण चांगले लागले पाहिजे.
मी तर मला पहिले
बघू शकतात आत्ताच आपण इथे मिरच्या खुडून आणलेल्या होत्या आणि कोथिंबीर होती त्या संग, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि त्याचं ते दळून आणलेलं आहे आणि ते आता आपण पिठामध्ये टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थितपणे काढून ठेवायचं आहे. आणि इकडे बघा हे बघू शकता तिथे बटाटे ते कारण की पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे, कारण की ज्यांचे सालपटायला काही माती बिती लागलेली असते ते व्यवस्थितपणे निघून घेतली पाहिजे.
लोक हाफ चड्डी
हे बघा अशा पद्धतीने थोडी अर्धा चमचा हळद घ्या, जेणेकरून पीठ म्हणजे पिवळे पिवळे जास्त भजे झाले पाहिजे, एकदम खायला पण चवीला आले पाहिजे. आणि एकदम गॅसवरती मस्त भजे होणार आहे. आज भाजी पहिल्यांदा गॅसवर करणार आहे आपण त्या दिवशीच्या भातावानी. अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं बघा मिरची ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, सगळे कोण काढून गेली पाहिजे मिरची आणि ते पीठ.
लोक किती भारी बोलतो.
हे बघा बघू शकतात एकदम हळूहळू शांततेने मस्तपैकी पीठ कालवा. हे बघा अशा पद्धतीने थोडं पातळ पण झालं पाहिजे आणि याच्यातले जे गठुळ्या राहतात ना अशा पिठाच्या, ते व्यवस्थितपणे फोडून घ्या, जेणेकरून पीठ मस्त लागलं म्हणजे झालं पाहिजे भजे काढण्यासाठी.
तो ना कन्सिस्टन्सी मेंटेन करा.
हे बघा अशा पद्धतीने शकतात. आताच आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि गॅस खालून चालू झालेला आहे, बघू शकतात. आणि तेल मस्तपैकी जास्त गरम होऊ द्या, जेणेकरून आपले बटाट्याचे भजे. आणि आता आपण जास्त करून चुलीवरच करायचो, पण आज आपण पहिल्यांदा गॅसवर करणार आहे. बघूया कशी चव येते या भज्यांना. अशा प्रकारे भजे होऊ राहिले आपले, बघा एकदम मस्त होणार आहे. प्रकारे भजायची आपल्याला मस्तपैकी आपल्या ताई करताय, जेणेकरून लाल आणि पिवळे मस्त पौष्टिक झाले पाहिजे. पिवळे पिवळे भजे होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचंय, खुसखुशीत आणि मस्त खमंडी लागणार आहे, मस्त एकदम खरपूस आणि चांगले लागणार आहे खाण्यासाठी. बघू शकता ते बघा आता हा पहिला घाणा एक नंबर होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला मीडियम गॅस या थोडासा मीडियम गॅस चालू ठेवायचा, जेणेकरून भज्यांची क्वालिटी चांगली झाली पाहिजे.
हे बघा, अशा पद्धतीने
नाही आवडत.
चांगले आपल्याला थोड्या वेळ गरम होऊन द्यायचे व्यवस्थितपणे, जेणेकरून आपलं अजून थोडं तेल गरम नव्हतं ना, त्याच्यामुळे अजून ते व्हायना.
अभ्यास करते का नाही?
चांगल्या पद्धतीने वास सुटला इथे आताच.
पेपर होऊन येतोय ना आता? असं काही.
हे बघ, अशा अशा पद्धतीने ताई तुम्ही पण अशा करू करू शकता तुमच्या इथं. आणि थोडे सुद्धा जळलेले नाही बघा, एकदम पिवळे, जसे आपण हे कसे हॉटेलमध्ये खातो तसे होणार आहे.
मीडियम फ्लेमवर, मीडियम फ्लेमवर काढायचं.
म्हणजे कम मीडियम गॅसवर आपल्याला तळायचे आहे, जेणेकरून त्याची क्वालिटी पण चांगली इन्क्रीज झाली पाहिजे.
खाली बस, खाली बस, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी.
आणि इकडे आपण दुसऱ्या याची तयारी केलेली आहे, दुसऱ्या गाण्याची.
खाली बस, असं बस.
थोडं थोडंसं त्याच्या मस्तपैकी कंटिन्यू आपल्याला 5-6 मिनटं हा गाणं तळून द्यायचा होता.
उठू.
फायनली आता आपले असा भज्यांचा एक गाणं झालेला आहे मस्तपैकी. आणि बटाट्यांची भजे होते आपले बघा, एकदम पिवळे आणि खायला पण खुरखुशीत लागणार आहे आता ते, बघू शकतात.
तुझे व्हिडिओ टाक.
फायनली आपली अशी बटाट्याची झालेले आहे भजे आणि असे तुम्ही बनवू शकतात घरी. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.